कोणाचं
नमस्कार मंडळी, कोण आले तुमचे?
काय
काय म्हटलं तुम्ही आता?
आयटम?
कुठून आयटम? हा, कुठून आयटम? ए गप्पे, तू पण तसंच बोलती. आ
पप्पाचा आयटम रे, पप्पाचा आयटम घेऊ.
आयटम कडे जाता तुम्ही कोणाच्या?
पप्पाचा मम्मी, दुसरा मम्मी नाही.
बघा बघा यांचं शिकवण किती छान आहे.
चल दाखवू का तुला?
पोऱ्यांना कसं शिकवतंय.
तुझ्या पक्ष गोरी येते, दाखवू चल.
चला चला, उठा उठा, चला मला दाखवा, चला किती गोरे आहे बघू, चला.
दहा हजार दशरथ आहे का?
दहा हजारचं शर्ट मी कशाला लावू? माझं पाया एवढं तर गोरी आहे का? दाखवा की मला फक्त तिनं. हा चला उठा उठा लवकर.
का
ए मला गप्प बोलू नको हो का? हे जानू कसं गप्प म्हणतेय मला
आयटमकडे जायचं ना, मम्मीकडे जायचं ना?
का ग?
माझी जान आहे ते.
हा तुझी जान आहे, तुझी जान. चल उठ उठ, चल चल.
जानूला घेऊन जाते की रिक्षामध्ये.
हे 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 मग कशाला म्हटलं तुझ्या एवढं तुझ्यापेक्षा जास्त गोरी आहे ती म्हणून.
हा ना, मग जानूला दाखवून आणते की आता
काय जानूला दाखवून आणता?
रिटर्न बसताना आपण
खाली बस का, जा तुझ्या पप्पा सोबत, माझ्याकडे येऊ नको, माझ्यासोबत बोलू नको बघ जानी.
चला जाणू, जाऊ आपण. चला
हे जा उठा,
जाऊ, चला
जावा उठा,
चला बाई.
चल मला दाखव, चल पहिलं दाखव. माझ्या एवढं तर ती गोरी आहे का? हा?
तुझं पक्ष दहा पट्टे जरा गोरी नसलं, तुझं बापाचं जमीन किती माझं नावावर करतो का?
ए माझ्या पाया एवढं गोरी आहे का सांग मला फक्त तू. माझं पाय बघ, पाय खाली.
शंभर टक्के तुला आणणार बघ दोघाला, इकडे एक इकडे एक.
हा मग मग आण जा ना, जा उठ.
माझं पोरं पुढं नाही हो.
हा नाटकं लावता का?
नेक्स्ट
सॉंग नवीन नवीन आणतो, रोज एक सॉंग असतं तुझं नवीन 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 नवीन.
परवा दिवशी भेटले मला, रडाले म्हणून गळ्यात पडून रडाले बाबा.
हा रडू दे मी.
सगळं सीट वगैरे गाडीमध्ये येतो तुझं घरी म्हणून. चल म्हणलं गाडीत सीटा होतं मग नाही आणलं जाणू. तुला विचारून आणू मग तुला आणू का नको मम्मा?
बघा
आणू मम्मा, आण म्हणते ते.
गळ्याला पण पडली थोडं तर लाज आहे का?
हम्म
सरक की का?
जाणू
हा
असा पडला होता बघ तोंड आहे सा तिकडं तोंड सा तुझं गावाला
जाते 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 जाऊ जाते ना. तुला काय करायचंय? तू उठ, तू ना उठ, जा जा ना, पड मग तिच्या गळी, जा त्याच्या गळीला पड, असं मर्डर कर तिचं गळ्याला पडून.
जाणू चला आणायचं चला आणि हे कर सगळं घर घर दार.
आलाय कुत्रा त्याच तिच्या ना कुत्रा आहे तो कुत्रा कुत्रा आहे रे तो.
दादू दादूला बोलव आणि सगळं साफसफाई कर आणि हे सांगू आणू गाडीमध्ये. जाऊ दे, आपण दुसरा आणू. चांगले बघते तुला. हम्म? हम्म? शाळेमध्ये घेऊन जाते, शेवून येते, इंग्लिश सुद्धा बोलते तुला first. My name is Junaid Bhat, my अच्छा हो. हम्म, याला मराठी येते चांगलं, ते जरा बोलते. हम्म, फॉरेनच्या बाई ते फॉरेनचं गोरी बाने.
अरे नाही तुझं तो चेहरा बघ, चेहरा बघ तुझा, चेहरा बघ तुझा, चेहरा बघ तुझा, चेहरा बघ. लायका फॉरेनचा आहे म्हणे. तू जा ना मग, उठ उठ उठा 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 जावा उठा उठ उठ इथून, उठ जा पहिला.
जाऊ दे मी. चल जाऊ. हम्म.
जा जा निघ इथून, आतमध्ये जाऊ नको बघ, जाऊ नको आतमध्ये, जा बाहेर, पहिला बाहेर जा, तू घराच्या बाहेर जा. चल निघ निघ, मला मारतो मला मारतो मला मारतो मला मारतो, चल निघ निघ. ए तुमचं दोघांचं लायकी आहे का माझ्यासोबत भांडण काढायचं? तिच्या दमाने माझ्यासोबत भांडण काढता तू? आ आ तिच्या दमावर माझ्यासोबत भांडण करता का तू?
संध्याकाळचं नाही आणलं.
आ काय शिव्या का देता रे? हा
चला
हा कसला नालायक कुत्रा आहे तू, कसला मारलं मला.
चला जातो.
जा चल निघ निघ, जा जा इथून, उठ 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 उठ.
चला त्यांच्या घरी सगळं पॅक.
पाय उचलू नको, पायच तोडेन तुझं. आणि माझ्यावर चाकू उठ आणता, चाकू आणता मला, चाकूने मारता का? चाकू चाकू आणायला जातो किचन मध्ये. हा हा नाटकं लावलं का? ए जास्त करायचं नाही नाटक इथं, जाऊन करायचं तिथं तिच्या घरामध्ये, इकडं नाही यायचं.
बघू की किती गोरी आहे, दाखव मला. चल चल इथून, दाखव मला किती गोरी आहे ती.
त्यांनी सगळं देते मला सुपार तोंड बिंड सगळं पुसते. तू फक्त ओढणी दे ना तोंड पुसायला.
मी कशाला देऊ तुला वाटणी तोंड पुसायला? तुझ्या तोंडामध्ये काय पडू दे.
धर पॅन्ट.
हा हे कशाला पॅन्ट? ए जा ना थोडा ना तुझ्या लायकीमध्ये राहा. जा, पाय उचलू नको सांगतो तुला.
जानो चला बाई ये थांब थांब फिरू.
जा. तिच्या दमावर मला मारत आ?
थांब
तिच्या दमावर मला मारतो आ?
थांब.
तुझ्यात दम नाही ना म्हणून तिच्या नावावर एवढा उडी हाणतो आणि मला मारतो घरामध्ये येऊन. मा तुझ्यापेक्षा गोरी आहे ती म्हण. माझ्या पाया एवढी तर गोरी आहे का ती बघ पहिलं, आणि तुझं तोंड बघ. मसोबा किती पण पावडर लाव, तुझा चेहरा काय बदलतय? काय बदलतय? किती किती कंगवा फिरचाल. केस आहे का डोक्यामध्ये? टकलू बाजू. हं? केस आहे का डोक्यामध्ये तुझ्या? आणि तिच्या नावावर माझ्यासोबत भांडण काढताय तिच्या दमावर. स्वतःच्या ह्याच्यामध्ये दम नाही. वा वा, असल्याच लोक बघा, नालायक लोक.